गिट्टीखदान पोलीस ठाण्यातील एका घरफोडीचा गुन्हा फक्त काही दिवसात उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आले आहे. सुमारे 14 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोघे तरुण आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणात गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी गुप्त बातमीदारीच्या मदतीने केलेल्या तपासानंतर घरफोडीतील सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि मोबाईल असा मोठा ऐवज हस्तगत केला आहे. या कारवाईमुळे गिट्टीखदान परिसरातील घरफोडीच्या घटनांवर पोलिसांनी मोठा आळा घातला आहे.
नागपूर शहरातील गिट्टीखदान पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक घरफोडीची घटना घडली होती. फिर्यादी मोहम्मद शोएब शेख आपल्या कुटुंबासह जायतळा येथे गेले असता अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचे मागील दार तोडून आत प्रवेश केला. बेडरूम मधील लोखंडी अलमारी फोडून चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा तब्बल 21 लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल चोरून नेला. गुन्हे शाखा डिटेक्शन आणि वाहन चोरी विरोधी पथकाने गुप्त माहितीदाराच्या मदतीने दोन तरुण आरोपींना अटक केली. रोहित राजेश बहेरिया वर्मा वयवर्ष 18 आणि कृष्णा उर्फ साहिल मायालाल जयस्वाल वयवर्ष 18. सखोल चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्या ताब्यातून मोठ्या प्रमाणात सोन्या चांदीचे दागिने, नगदी 9,33,000 रुपये आणि मोबाईल फोन जप्त करण्यात आलाय. एकूण जप्त मुद्देमालाची किंमत सुमारे 14,23,300 रुपये एवढी आहे. संबंधित आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास गिट्टीखदान पोलीस करीत आहेत.